मी केस बारीक केली. आणि तिसरं रिझन असं होतं की मी असंच बसलो होतो आणि थांबा तुम्हाला पुढे सांगतो तिसरं रिझन. तो माझा मित्र आला ना, तो सांगेल की कशामुळे मी केस बारीक केली. त्याच्या आईला त्याच्या थांबा येऊ दे. सुरज्या यांनी साऊंड लावलाय पण साऊंड वाजवत नाहीये. ओय भेंडी बाई, आत्ताच म्हणलं साऊंड वाजवत नाही. ह्याचा नवीन फोन, बिचाराचा जुना फोन चांगला होता, चांगला एस ट्वेंटी टू, तो पण झाला पडला. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि मीच आहे स्वतः Rushi Kanekar. तुम्ही म्हणत असाल काय हे येडं हे सारखंच केस कापतंय, वेगवेगळे लोक करत असतं. तर हो, यावेळेस देखील मी केस कमी केलेत आणि केस कमी करण्याचा रिझन तुम्हाला सांगतो, थांबा पुढं ब्लॉगमध्ये कळलंच कशामुळे केलेत, कुठल्या दलिंदरामुळे मी केस कमी केलेत ते तुम्हाला थोडं पुढं कळलंच. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या नव्या व्हिडिओला. थांबा थांबा, हे काय ऊन जरा जास्त आहे, गाडी फिल्मिंग नाही त्यामुळे जरा समजून घ्या. पण तुम्ही म्हणत असाल की हा भाई आत्ता वेगळ्या कपड्यांमध्ये होता आणि आता लगेच वेगळे कपडे, काय विषय? तर विषय असा झाला की मी चाललोय आता नगरला, एक माझा मित्र आहे त्या लग्नासाठी चाललोय. आज हळद आहे, तर आज आम्ही तिकडे जाणार आहे. तर जरा मला घाई गडबड झाली, त्यामुळं घरी गेलो, चेंज केले कपडे आणि मग थांबा ये निघ आईच्या गावात. हां, तर कपडे वगैरे चेंज केले, बॅग वगैरे भरली, मागं बॅग टाकली आणि मी आणि माझा मित्र आहे त्याला आता घ्यायला चाललोय. तर त्या काही गडबडीमुळे मी ब्लॉग जरा होल्ड केला आणि आता जाताना मी परत चालू केला. सो असं. आणि अजून एक मुद्दा मी असं बोलत होतो की माझा लुक, हे केस दाढी असं का केलं? तर हॅलो, हां बोल बोल ना, इथंच थांबलोय,
हॅलो, कुठे आहे? इथं कुठं?
हे काय सर्कलला फिरत बसलोय.
बरं बरं, मी आलो आहे कंपनीमध्ये.
आला वे, आलो थांब. ऐक ना शुभे, तुझी चार्जिंगची वायर घेतोय का?
हां. हां, माझ्या चार्जिंगची वायर तर घेणार होतं, घ्यावंच लागेल तुम्हाला, माझं आत्ताच बॅटरी नाही.
हां ठीक आहे ठीक आहे, घे.
हां, काय रे?
मला कॅमेराला पण चार्जिंग होतं ते
हां हां, चालेल.
गाडीत लावतोय. हां सो काहीच हां, तर केसांचा विषय असा झाला की एक तर उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये मला खूप गरम होतं, माझ्या अंगामध्ये हीट जास्त आहे, जिम चिकन अंडी जास्त खाऊन खाऊन हीट जास्त आहे माझ्या अंगात नाही का, त्यामुळे मला हीटचा खूप त्रास असल्यामुळं घाम पण खूप जास्त येतो. त्यामुळं उन्हात कसं इरिटेट होतं, इरिटेट झाल्यामुळं मग त्यामुळं म्हणलं जरा ते एक रिझन होतं. दुसरं रिझन असं होतं की थोडंसं माझं हेअरफॉल जरा जास्त होत होता, मग जरा ट्रीटमेंट मी घेतली तर मग त्याचं जरा हे करण्यासाठी मी केस बारीक केली. आणि तिसरं रिझन असं होतं की मी असंच बसलो होतो आणि थांबा तुम्हाला पुढे सांगतो तिसरं रिझन. तो माझा मित्र आला ना, तो सांगल की कशामुळे मी केस बारीक केली. माझं टक्कल आणि दाढी आणि मिशी काढण्यामागचा जो कारणीभूत मित्र आहे तो हाच आहे, हा का का तो असं केलंस म्हणजे सांगतोस का थोडं डिटेलमध्ये?
मी स्वतः.
कारण मी यांना सांगितलंय की उन्हाळ्यामुळे मला गरम होतं, ते एक कारण होतं, पण मेन कारण माझ्या एका मित्रामुळे झालंय. हाच तो मित्र आहे जो असं आम्ही बसलो होतो, बसल्या बसल्या ह्यांनी मला खच्ची केलं की भाई ऋषा आई हेअरफॉल होतो. आता सगळ्यांचाच होतो बरं का हेअरफॉल, असं नाही, बट ह्यांनी मला जास्त घाबरवलं, म्हणला कापून टाक तुला भारी दिसतात बारीक केस असं म्हणला. मग मी गेलो, मी कापली. आणि दाढीच्या वेळेस पण म्हणला ऋषा खालचं पण काढून टाक, भारी दिसतील दाढी, पूर्ण दाढी पण काढली.
तो कोणता कट होता रे? तो कट कोणता होता?
कोणता रे तो तसला काय म्हणतात रे तो इंग्लिश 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 कट काहीतरी म्हणतो, जेनजी जेनजी boys म्हणजे छपरी बॉयजचा कट होता तो काहीतरी.
काहीतरी होता बाबा. Gen Z Gen Z Gen Z boys करतात ते.
हा म्हणलं तसला भारी दिसतोय तुला तो कर.
काय काय त्याचं नाव?
म्हणलं ठीक आहे. दाढी पण कमी केली, ठीक आहे. मिशी राहिली, म्हणलं ऋषा मिशी पण काढलं, क्वालिटी दिसते. कुठं माझी बुद्धी चालली नाही काय माहिती, एवढा हुशार माणूस मी ह्याच्यात ऐकलो आणि मी मिशी पण काढून टाकली. म्हणजे काय माहिती काय, नंतर मी स्वतः रिग्रेट करत बसलो. बट ठीक आहे, आता जरा चांगलं दिसायला लागलं, माणसात आलोय. काल जाऊन परत दाढी बिडी काढली मी, कोरली बघ कशी दिसती, तसला कट मारून आलो साईडने टक्कल बिक्कल आ तर तसं काहीतरी केलंय.
ते ड्रेक ड्रेक सारखं काहीतरी.
आता आम्ही चाललोय, आमच्यासोबतचे सगळेजण गेलेत, आम्ही सगळे शूट राहिलोय. बट स्टील तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला तिथं गेलो ब्लॉग करून दाखवतो. सगळ्यात आधी आम्हीच पोहोचणार आहे आईच्या गावात पाय लावत. सो आता आम्ही पोहोचलेलो आहे जिथं आमचं लग्नाचा कार्यक्रम आहे आणि आता हळदीचा कार्यक्रम आहे. तर इकडे मी आवरले, इकडे हिनी पण आवरले आणि इकडे आमचं जोडपं आहे ज्यांच्या हळदीला आम्ही आलेलो आहे. आता हळदीच्या कार्यक्रमाला आतमध्ये जाऊयात, बघू काय काय होतंय. भाई पण मी एवढी जोरात गाडी पळवली आणि तुम्हाला सांगतो, साडेतीन तासाचा रोड होता, आम्ही लिटरली सव्वा दोन तासात I guess सव्वा दोन तासात आम्ही कव्हर केला एवढा रोड. म्हणजे विचार करू शकता असली पळवली, त्यात हा नाराज झालता, म्हणला भाई मला नाही जायचं लग्नाला, <laughs> इकडे बघ की जायचं नाही मला लग्नाला, कारण लय लेट झालंय, उद्याच जाऊ आपण डायरेक्ट, असं तसं तिथं जाऊन काय भेटायचं नाही. मग ह्याच्या खातीर मला भेटायचं नाही म्हणजे हळद बिळद भेटायचं नाही, मग ह्याच्या खातीर मी स्पेशल एवढी फास्ट पळवली.
भेटायचं नाही म्हणजे काय?
भाई मी जर आज मला काय झालं असतं तर ह्याला पूर्णपणे जबाबदार शुभम शिंदे असता. आणि चला आतमध्ये जाऊया.
मी पण गेलो असतो ना.
हा जाऊ दे, तू गेला असतास.
ते बारकी बघ, बारकी टिल्ली बघ.
आणि टिल्ली पिल्ली हळद नाही का तुम्हाला खायची? जाऊ दे, इग्नोर केला मला यांनी. जाऊ दे, आयुष्य माझं हेच चालू आहे, सगळे इग्नोर इग्नोरच करतात. आता आम्ही आतमध्ये बघू कसं ओ इसी इथं आईच्या गावात पाय भाऊ लय मोठे.
इथे एसी भाई.
साऊंड आणलाय इथं. साऊंड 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 कशाला आणलाय गाईज? साऊंड आणलाय पण वाजवत नाहीये. बँड वाजा लावलाय यांनी. यांनी इथं साऊंड लावलाय पण साऊंड वाजवत नाहीये. होय भेंडी भाई, आत्ताच म्हणलं साऊंड वाजवत नाही, आत्ता लगेच वाजवला. आता बोलला असायचं आईच्या गावात पाय. आणि गेल्या गेल्याच हळदीने माझं उद्घाटन केलेलं आहे, ह्या साईडला पण, ह्या साईडला पण. आणि इकडे आमची पुढे गँग बसली, इकडे दिन्या बसलाय, इकडे शुभ्या गाडी चालवतोय.
नमस्कार नमस्कार.
आम्ही आता चाललोय एका ठिकाणी जिथून आम्हाला एक थोडं हळदीचं सामान राहिलं होतं, ते घ्यायचं आहे आम्हाला, ते घ्यायला चाललोय. थोडं तिकडं सामान घेऊन आलो की मग आमचा डान्स पण चालवणार आहे, मी पण नाचणार आहे. आणि साऊंड लय भारी लावलं. आणि साऊंड म्हणजे बघू तुम्हाला माहिती आहे आपल्या गाडीत पण कसला मोठा उपर लावलाय. हा कहर कहर डायरेक्ट विषय खोल, हा असला विषय. त्यामुळे भाऊ आता थोडं साऊंड बिऊंड चालू झालं मस्त, आतमध्ये जाऊन राडा घालायचा. चल भाऊ अभिनंदन, ब्लॉग चालू आहे.
तू आला त्याबद्दल लय अभिनंदन,
अरे
ब्लॉग चालू,
लय आभार.
येडे नाचायला येणार ना,
ब्लॉग मध्ये मला घे. हे हारलं भाऊ आहे, झालं पाहिजे काय असेल ते.
फुल केजीएफ झालाय भाऊ. आता येऊ का, भेटू आपण उद्या.
परफॉर्मन्स भारी होता भाऊ तुमचा.
Thank you so much, भेटूयात उद्या, भेटू उद्या आपण.
Welcome.
नक्की नक्की. चला.
मी असं काहीतरी आज वेअर केलेलं आहे, दिसत असेल, बाहेरून पण दाखवतो तुम्हाला. आणि जस्ट आत्ताच थोडा वेळ झालं मी उठलोय. काल रात्री एवढा नाचलो एवढा नाचलो, लईच म्हणजे खूप जास्तच नाचलो आणि खूप अंग दुखायला लागला माझा. आणि आज सगळ्यांनी थीम ठरवली होती की सगळेजण ब्लॅक घालणार, पण आपण भाऊ आडव्या डोक्याचे, <laughs> मी डायरेक्ट असं वेगळंच काहीतरी घालून आलोय. म्हणजे सगळेच ब्लॅक आहेत लिटरली. तुम्हाला दाखवते बघा इथं आता हे पूर्ण दिसत असतील, हे सगळे ब्लॅक आहेत. त्या साईडला सगळे ब्लॅक जण थांबलेले आहेत. आणि गाडी पण आपली सजवली मस्तपैकी. आता मी गाडी बरोबर फोटो पण काढतो मस्त. आणि <clears throat> आता इथं लग्न आहे, सकाळपासून काहीच नाश्ता केला नाही, काहीच नाही, तसंच आहे, आहे मी लिटरली. आणि नाश्ता पण केला नाहीये, काहीच जेवलो नाहीये, भूक लागली नुसतंच पाणी पिऊ नये. आता वाट बघतोय मी ते जेवणाची, कधी एकदाचं लग्न होतं आणि कधी मी जेवायला बसतोय, असं नाही की त्यासाठी, बट भूक लय जोराची लागली मला, म्हणजे लिटरली खूप खूपच जास्त भूक लागली. सो लग्न झाल्यानंतर मे बी मग इथून आम्ही डायरेक्ट पुण्याला निघणार आहे. सो काही प्लॅन नाही आहेत मध्ये, जर असतील तर मे बी समजेल, बट I don't know. बघूयात कसं काय काय सगळ्या गोष्टी होतात. बिटवीन ह्या लुकमध्ये मी कसं दिसतोय कमेंटमध्ये मला नक्की कळवा. मागच्या लुकला पण, मागचा लुक पण तुम्हाला आवडला होता, हा देखील कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थांब, काय बोलू नको, थांब.
नाच की, कशाला आलाय तू लग्नाला? जेवायला आलाय का फक्त? कालचं झालं म्हणजे झालं.
तू पण ये की बाहेर.
नको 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 नाचू, नको नाचू, मी काढतोय तुला.
अरे तुला घ्यायला आलो मी. चल चल चल.
आपल्या गाडीमध्ये एवढी सगळीजण गँग बसलेली.
यश.
गिऱ्या आहे का
हाय हाय.
बाहेर? एवढं बेकार होणे, एवढं बेकार होणे, सगळे आवरून आलेली आहेत. हा तर असा टमाट्यामध्ये लाल लाल झालेले गोरा माणूस आहे. आमच्या अख्ख्या ग्रुपमधले सगळ्यात जास्त गोरा माणूस आहे. काल अंधारात पण चमकत होता, एवढा गोरा माणूस आहे हा. इकडे हे डॉक्टर आहेत, अं, आहेत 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 आहेत.
डॉक्टर
आणि इकडे गिरे आहेत, गिरे आहेत. तुझं सांगू का?
आपलं वायरमॅन.
एसीचे मॅन्युफॅक्चरर, सगळं सगळं ते त्यांचं बघतो. सो आता आम्ही तिकडे जाणार आहे, मस्त लग्न लावणार आहे. आणि जाताना बघू.
त्यांना लग्न दाखवणार आहे, नवऱ्याचं दाखव.
थांब नवरदेव.
स्वतः स्वतः छत्री.
छत्री घेऊन थांबला.
नाही नाही असं नको मला लावू.
वाटलं होतं रे.
छत्री घेऊन नाही थांबला.
येडा आहे.
अरे कुठे चाललं? इकडे मंगल कार्य, इकडे कुठे चाललंय?
हाकललं हाकललं भाई त्याला, हाकललं.
अरे मग कुठून जाणार? लग्न वगैरे आता झालेलं आहे आणि सगळेजण गेलेत. बाकीच्या लग्नाला असतं तसंच. शेवटची मंगलाष्टिका झाली आणि सगळेजण पळत पळत जेवायला गेले. मी आणि इकडे शुभमच राहिलेलो आहे. आमचे मित्र पण सगळे गेलेत जेवायला. आमचा आता वेगळा प्लॅन चालू आहे की जाताना बाहेर कुठेतरी जेवायचं जेवायचं. इकडचं ते मटन कुठेतरी फेमस आहे, चिकन मटन काहीतरी, तर ते खाणार आहे आम्ही. सो बघू आमच्यामध्ये कोण कोण असेल, कोण कोण नसेल. कोण जरी नसलं तर आमच्या आम्ही दोघं निघून जाणार आहे, काही विषय नाही. बिनलाजासारखं. आणि खूप जास्त गरमी इकडं, बट हा हॉल ए सीचा असल्यामुळे, ए सी हॉल असल्यामुळे काही प्रॉब्लेम झाला नाही. निवांतमध्ये गोष्टी झाल्यात. काय कौशा,
काय नाही भाई.
काय बोलायचं तुला?
काय
बोलायचं का काय तुला?
नाही, मला काय नाही म्हणायचं. काल डान्स एक नंबर झाला. डान्सचा व्हिडिओ असेल तर टाकतो.
कौशा कौशालय दमला आज, लय काम केलं कौशानी. तिकडं लग्न चालू होतं आणि कौशा इकडे एकटाच पळत होता.
हा, मी एकटाच आहे, एकुलता एक आहे.
हा, एकुलता एक. गिरीश, काय खाऊन आलास? झालं जेवण?
गिरीश सुमडीत मंचुरियन खाऊन आलाय.
ऍक्टिंग ओके, ये बस मग.
हा, खूप मस्त झालं लग्न, अतिशय उत्तम होतं. आता हा सप्तपदीचा मांडप टाकला आहे.
जोरात बोल, जोरात बोल, माईक नाही इथं कॅप्चर होत.
इथे पुढे आता लग्न चालू आहे, जसं तुम्ही बघू शकता इथे पाहुणे मंडळी जमलेली आहे. तर आता
अरे एबीपी माझा मध्ये नाही बोलत आहे आपण, ब्लॉग चालू आहे.
होऊ दे ना, नीट बोल ना त्याला.
बोलले बोलले हा.
बोल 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 ना
दिनेश काय म्हणतो, तुम्ही कुठे होते? दिसलेच नाही आम्हाला लग्नामध्ये.
आम्ही आम्ही तुमच्याच मागं मागं होतो सर.
स्टेजवर लपले होते.
तुम्हाला हवेची कमी पडत होती.
नाही नाही,
आम्ही तुमचे खूप मोठे फॅन आहेत, तर तुम्हाला आम्ही हवा द्यायचं काम करत होतो.
छत्री घेऊन थांबलो होतो सावली द्यायला.
झालं का? तुला काय बोलायचंय का? फायनली सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि आता आम्ही निघालोय घरी जायला इकडून नगरून. बऱ्याच लांब आहे आता घर आमचं पण. सगळ्या गोष्टी इकडं मागं टाकलेल्या आहेत, बॅग बिग आवरून, माझा ब्लेझर बिझर सगळ्या गोष्टी. आणि मी कपडे पण चेंज केले आणि दुसरा व्हाईट शर्ट घातलाय, हा पण भारी दिसतोय, म्हणजे कॉम्बिनेशन माझं. काय म्हणणं शुभम तुझं?
चांगली असते.
शुभम आमचा नाही का बोलतच नाही जास्त ब्लॉगमध्ये त्या आईला. आणि गप आणि शुभम निघाल वाटतं मला.
नाही, असं पण नाही बोलत मी.
हे बघा गाडीवर असं लावलंय भाई, मला फुल फुल फाटले माझी, कारण ते फुल तारा बिरा दिसायला लागलेत मला, स्क्रॅच बीच पडतील. आधीच आपल्याला लय नाट लागले.
नाही नाही, ते नाही निघणार. ते निघलं तरी ते पलटी होईल त्याच्यावरती हे.
अरे पलटीचं नाही, तिथं ताराने बांधलेलं दिसतंय भावा. ते कळते का? घासायला नको खाली बोनटला, आधीच लय घाण दिवस चालू आहेत आपले, कळतंय का?
नाही नाही, अरे याला पण बांधलंय त्यांनी. चल रिबिनने, नाही निघणार, शंभर टक्के नाही निघणार.
ठीक आहे, जर निघालं काय झालं तर तू भरपाई देणार.
हा देतोय, बघू ना, होऊ दे मग, बघू आपण तुझं काय करायचं
ते जाऊ ते बघू. ह्याचा नवीन फोन बिचाराचा जुना फोन चांगला होता, चांगला एस ट्वेंटी टू, तो पण झाला पडला आणि थोडासा त्याचा डिस्प्लेचा इश्यू झाला, तो डायरेक्ट असा काहीच काहीच ऑपरेट होत नाही, त्यामुळे सध्या हा वापरतोय.
ते पण का माहिती आता, कारण विसा मला नवीन घेऊन देतोय,
हो,
फिफ्टीन प्रो देतोय max.
Fifteen pro fifteen pro max मी याला घेऊन देणार आहे असं याचं म्हणणं आहे.
म्हणणं नाही.
हा ठीक आहे. आणि काही विषय नाही आता, याला याला लोड का नाही का माहिती का, ती जी मागची जी गाडी होती बी एम डब्ल्यू ठोकली होती ती आता नीट झालेली आणि आता येत्या काही दिवसातच म्हणजे दोन तीन दिवसात येऊन जाणार आहे आपल्याकडे. सो मग आता तुम्हाला माझे ब्लॉग थारमधून बघायला नाही भेटणार आता, आता तुम्हाला सगळं वरचं बी एम डब्ल्यूच दिसणार. काय शुभ
हा.
भाईने हा बोला विषय संपला. आता जातो आम्ही मस्त चिकन बिकन खातो दणक्याहून असं, आणि तिथून मग बघू पुण्याला.